हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि राणीताईच्या चॅनेलमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे पैठणी साडी, खूप सुंदर साडी आणि सध्या ट्रेंडिंग आहे ही साडी. आणि ह्या साडीचं काय म्हणजे मोर आहेत म्हटलं, मी पैठणीच म्हणते, ज्यादा काय इकडं तिकडं लय कन्फ्युजन होण्यापेक्षा. आणि साडीवर एकदम सुंदर असे बुंदके आलेत, मोरपंखी कलर आहे. आणि ही बघा कशी दिसते साडी, छान आहे का? छान जर असेल तर कमेंट करायचे, लाईक करायचे, शेअर करायचे आहे. साडी छान दिसते म्हणून साडीचं जरा आमची पब्लिसिटी करा हो. राणीताईला एवढंच हवंय. तुम्ही तुम्हाला जर आवडत असेल नक्की तर तुमच्या बहिणीला शेअर करू शकता व्हिडिओ यूट्यूबद्वारे. छान आहे का साडी? तर बघूया आपण दुसरा कलर कोणता असेल ह्या साडीतला. ह्या साडीतला आहे बॉटल ग्रीन कलर, खूप सुंदर कलर, माय फेवरेट कलर. हा कलर घातल्याच्या नंतर लेडीजला एकदम सुंदरच लुक येतो आणि साडी खरंच खूप सुंदर आहे, अप्रतिम आहे. आपण हिचा पदर बघायचा कसा आहे, तर आपण हिचा पदर बघून घेऊया कसा असणार आहे पदर. थोडस इकडं कॅमेरा फिरवता का? ह्या साडीचा पदर अप्रतिम आहे आणि ब्लाऊज पीस पण सुंदर आलेला आहे. कोणाला हवे असेल तर लवकरात लवकर भेट द्यायला यायचं जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. बघ ब्लाऊज पीस पाहू का थोडस मी कसं असणार आहे. आमच्या मैत्रिणींना हा प्लेन रनिंग आलाय पण कॉन्ट्रास्ट आलेला आहे ब्लाऊज पीस. आमच्या मैत्रिणींना खूप उत्सुकता असते की बाबा साडी तर छान आहे पण ब्लाऊज पीस कसा असणार आहे. साडीला ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट आलाय, प्लेन मध्ये आलाय, भरलेला वगैरे काही आलेला नाही, पण सुंदर आहे साडी. मी अगोदर मोरपंखी दाखवलाय, नंतर बॉटल ग्रीन कलर दाखवलाय. हा आहे मरून कलर, हा पण सुंदर पॅटर्न आहे. साडीमध्ये छोट्या छोट्या बुट्ट्या आहेत, फ्लावर डिझाईन आहे आणि एकदम सुपर्ब साडी आहे. नवीन मालाची खरेदी होणार आहे, पण काठपदर साडी सध्या चालले कारण लग्न सराई अजून ही चालू आहे. पॅटर्न विक्री होत आहेत चांगल्यापैकी आपले आणि दाखवल्याशिवाय कस्टमरला पण समजणार नाहीये आपल्याकडे हा कलर अवेलेबल आहे. खरं का नाही हो?
हम्म.
बोला जरा बोला, साडी छान दिसते का तुम्हाला? कॅमेरा घेतला पण आमचे हे ऑपरेट करत आहे कॅमेरा, नाहीतर तुम्हाला वाटन राणीताई एकट्याच ओरडत आहेत का?
दिसती ना चांगली साडी.
तुम्हाला काय वाटतंय कलर बद्दल, कसं आहे कॉम्बिनेशन, छान आहे का?
चांगला कलर आहे, पिवळा कलर चांगला आहे.
येलो कलर आणि त्याला राणी कलरचा काठ, एकदम सुपर्ब साडी दिसणार आहे. याच्यावरती डिझाईन जे आले खूप सुंदर आहे आणि हे बघू शकता तुम्ही खूप सुंदर असे मोर आहेत आणि इथून सारख्या गाड्याच पळत आहेत, त्याच्यामुळे तो पण आवाज येत असेल, त्याबद्दल सॉरी. तर तुम्ही आज माझी हेल्प करा जरा, साडीबद्दल थोडीशी माहिती सांगू शकता?
गोऱ्या कलरला उठून दिसणारा कलर आहे.
गोऱ्या कलरला सावळीला पण दिसू शकतो असं काय नाही या तुमचं पण गोऱ्या कलरला लगेच असं नसतं हो,
गोऱ्या कलर.
ह्याला त्याला कलर आहे.
हा बाबा, हा ह्याचा म्हणता येईल, हा गोऱ्या कलरला जाणारा कलर आहे असं म्हणत नका ना जाऊ, क्लायंट नाराज होईल आपलं, खरं का नाही?
नाही, क्लायंट समजून घेईन.
घेईन का समजून? खरं ना?
कोणाला कोणता कलर पाहिजे.
हा, आज आमचे हे पण थोडे व्हिडिओ मध्ये बोलणार आहेत, त्यांना म्हटलं थोडंसं बोला. प्रत्येकाकडे काहीतरी स्किल असतं, असं काही नाही का राणी ताईकडे सगळं स्किल आहे, आमच्या ह्यांच्याकडे पण आहे, हो की नाही हो?
हो.
काय काय दिसतंय तुम्हाला साडीत, काय काय छान वाट,
चांगला कलर आहे, पदर बी चांगला आहे तिचा.
छान आहे ना? ब्लाऊज पीसचीच उत्सुकता आहे. ब्लाऊज पीस खरंच सुंदर आलाय साडीचा. मला ब्लाऊज पीसच पाहायचा होता नेमका कसा आलाय. आम्हाला काय, आम्हाला ब्लाऊज पीसच छान लागतो. ब्लाऊज पीसला अशी डिझाईन वगैरे आली, खूप सुंदर आलाय ब्लाऊज पीस. ओपन करू का पॅटर्न?
कर ना.
साडी एकदम सॉफ्ट आहे, नेसल्यानंतर फुगणार नाहीये साडी, एकदम सुंदर साडी आहे. आणि ही जी दिसतंय तुम्हाला राणी कलर मध्ये गोल्डनचं कॉम्बिनेशन आणि अगदी मोर असे उठून दिसताय, छोटे छोटे मोर आहेत आणि फ्लावर डिझाईन आहे. ही आपली मम्मी वगैरे आहे, नेसू शकतात साडी, खरंच सुंदर साडी आहे. वरमाई नेसू शकते, छान वाटेल पॅटर्न.
ओके.
तर ही अशी असणार आहेत साड्या. मी हा येलो कलर ओपन करून दाखवते, जरी सेल झालेला नसला तरी एक माहिती म्हणून लागतं की कसं असणार आहे पॅटर्न म्हणून. तर ही साडी अशी दिसणार आहे. थोडीशी मेहनत घेते राणीताई आणि व्हिडिओ काढण्यामागे खरंच मेहनत असते. निदान तुमच्या लाईक आल्या आणि शेअर केल्या व्हिडिओ तर छानच वाटेल मला. तर हा असा पदर आहे, खूप सुंदर पदर आहे. आणि ह्या, ह्या साडीला अशा बुट्ट्या वगैरे आल्यात आणि काही साड्या माझ्या अशा खोलून दाखवल्यानंतरच सेल होतात, हे खरं आहे. याच्यासाठी मेहनत घेत असते मी. आणि आपल्या चॅनलला मला वाटतं वर्ष होऊन गेले, असं काही नाहीये की मला याच्यातूनच काही बेनिफिट व्हावं म्हणून मी करत नाहीये. एक माझी पब्लिसिटी असावी म्हणून. आणि रोज राणीताई तुमच्या भेटीला येते यासाठी मलाही राहत नाही, थोडंसं भेटीला यावंच लागतं. हे बघा किती सुंदर साडी आहे, येल्लो कलर राणी कलरचं काठ आणि एकदम ब्रॉड काठ, एकदम सुपर्ब साडी दिसणार आहे. पैठणी साडी आहे, छान दिसते का साडी? साडी छान असेल तर कमेंट करा.
चांगली.
आणि हा बघा ब्लाऊज पीस अप्रतिम आलाय. मी तीच म्हटलं ह्या साडीवरचा ब्लाऊज मी शिवला होता पण मला काय अंदाजच आहे ना, तर मी म्हटलं ह्यांना म्हणलं खोलून दाखवूयात आपण साडी, होय की नाही हो?
होय ना.
छान आलाय ना ब्लाऊज पीस, मस्त आलाय. तर हा असा सुंदर आलेला आहे ब्लाऊज पीस.
कलरला कलरला मॅचिंग होता.
आणि ह्याच्यावर जी दिसतंय तुम्हाला एकदम डिझाईन आली आहे, म्हणजे साडीवर जाईल अशी डिझाईन, खूप सुंदर डिझाईन आली आहे, छान दिसतंय ना? थांबव व्हिडिओ.
छान आहे, छान.
तर बघा, हा असा दिसणार आहे पॅटर्न. एकदम सुंदर पॅटर्न राणीताईंनी खूप दिवसांनी दाखवलाय असा काठपदर पॅटर्न. एकदम छान पॅटर्न आहे आणि लवकर लवकर खरेदीला यायचं आहे. तर हा पॅटर्न तुम्हाला फक्त फक्त तेराशे पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे. ह्याची आपण तसा रेट सतराशे चाळीस रुपये असा लावलेला आहे. हो का नाही भाऊ?
होय होय.
कशी दिसते साडी? छान आहे का?
सुं सुंदर आहे.
खरं ना?
सुंदर कलरला सुंदर जॉब.
<laughs>